विसरा मार्केटची गडबड, करा समता SIP ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क 7722010222.
सर, shrirampur ला जी घटना घडली, banti jahagirdar यांच्यावरती गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली, काय अपडेट आहे, काय सांगताय सर?
काल दुपारी 31/12/25 रोजी दुपारी 3च्या दरम्यान ही घटना घडली. shrirampur शहरामध्ये banti jahagirdar या व्यक्तीवर 3 गोळ्या झाडून त्याची हत्या झाली. एक गोळी त्यांना लागली होती. त्यांना शिफ्ट केलं दवाखान्यामध्ये अहमदनगरला, अहिल्यानगरला. दरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. आणि त्यात संशयित जे 2 फायरिंग करणारे होते, एक फायरिंग करणारा आणि एक त्याला सोबत घेऊन येणारा आणि घेऊन जाणारा, अशा दोघांना आपण अटक केली आहे. प्रायमाफेसी त्यांनी गुन्हा केल्याची कबुली पण दिली आहे. त्याचा हत्यार रिकव्हर झाला आहे. बाकी ह्यामध्ये अजून कोणी आहे का याचा आमचा तपास सुरू आहे.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी 393 कोटी, कर्ज 252 कोटी, एकूण व्यवसाय 645 कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा.
दुसरीकडे सय्यद बाबा चौक व मौलाना आझाद चौकात सुद्धा मोठ्या प्रमाणात जमाव जमला होता. हल्लेखोर नेमके कोण आहेत याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत.
महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, kopargaon.
पुढील तपास पोलीस करत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोके, kopargaon.